नमस्कार, जय महाराष्ट्र पब्लिक. आज आपण पुन्हा भेटलो. आज ब्लॉग रक्षाबंधनचा होणार आहे. माझ्यासोबत अ, माझे बाबा आहे शिरपूरचे, शिरपूर तालुक्यातले. बोला बाबा, जय महाराष्ट्र पब्लिक.
जय महाराष्ट्र पब्लिक.
बघत राहा ब्लॉग, बघत राहा.
बघत राहा.
तर या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार रक्षाबंधन स्पेशल आमची फॅमिलीमधले.
मी पण आहे.
महाराष्ट्र पब्लिक,
मम्मी काय बोल,
ये
महाराष्ट्र पब्लिक.
आज कोणता ब्लॉग आहे आपला?
ये मेरे पापा है, ये मेरे पापा है.
माझे पप्पा आहे.
आज रक्षाबंधन के लिए हमारे घर आए, ठीक है ना.
हो.
तर तुम्हाला या ब्लॉगमध्ये पुढे दाखवणार आहे.
हम अभी ना बड़ी दीदी के घर चले, भाई बहन के घर चले.
अच्छा. हाँ.
आगरा से हमसो हमको बहुत बुलाया उन्होंने, हम उनके घर चले.
बोलत होतो.
तर या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार
चला
चलो आना आगे.
आहे मी पुढं पूर्ण रक्षाबंधनचा ब्लॉग,
बडी दीदी किंवा
रावण्या कर रही बड़ी दीदी हमारे.
फॅमिलीचा कॉमेडी वगैरे सगळं होणार आहे. तर तुम्ही सबस्क्राईब करा अकाउंटला.
कामो काय.
पाचशे
हा बोला.
अं, रक्षाबंधन ही दरवर्षाप्रमाणे येते. आमच्या चारी पाचही माझ्या लाडक्या बहिणी आहे. मला आज रक्षा बांधली त्यांनी फुलन फुलाची पाकळी म्हणून मी नेहमीप्रमाणे पाचशे रुपयाचं गिफ्ट देत असतो बहिणींना आणि ते बहिणी माझ्या स्वीकारतात.
कमी नाही जास्त
आणि विशेष म्हणजे सगळे शिरपूरला यायचे रक्षाबंधन करायला, पण ह्या वर्षी मी रिटायर झालो आणि बहिणीने सांगितलं आता तुम्ही रिटायर झाले, तुम्हीच या म्हणे आता इकडे आमच्याकडे रक्षा बांधकाम करा. म्हणून मी इकडे रक्षाबंधनाला बहिणींच्या घरी आली गावी आलो.
कमी नाही जास्त कमी जास्त काय देत नाही म्हणा. पाचशे रुपयाच्या जास्त पैसे देत नाही भाऊ. दहा गेल्या दहा वर्षापासूनची परंपरा चालू आहे, अखंडित परंपरा.
ही राखी भाऊबीज.
जसं भाऊ तशी बहीण.
आता फार तसंच आहे. मी आता माझ्या बहिणीला, मी माझ्या लाडक्या बहिणीला पाचशे रुपयाचं एक गिफ्ट देत आहे. त्यांनी ते स्वखुशीने पाचशे रुपयाचं गिफ्ट.
हे लाडक्या भावा, लाडक्या भावाकडे बक्षीस.
लाडकी बहीण. अभी मजा आएगा ना भिड़ू.
इकडे बघा, इकडे बघा.
सैया
सैया
सैया सैया
सैया सैया सैया
नाही बरोबर.
सैया
बाबा बाबा बाबा.
सैया.
तर मंडळी, अशा पद्धतीने आमची रक्षाबंधन साजरी झालेली आहे. पूर्ण ब्लॉग तुम्ही बघितला असेल, ही आमची पूर्ण फॅमिली आहे आणि आम्ही काय काय एंटरटेनमेंट केलं ते तुम्हाला आवडलंच असेल I hope. तर तुम्हाला आता फक्त एकच गोष्ट करायची, ती गोष्ट म्हणजे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमचे बाबा तुम्हाला काहीतरी सांगणार. बाबा काय सांगणार? काय बाबांना बोलता येत नाही, तो इंग्लिश वर्ड आहे, तुम्ही समजून गेले असणार. तर आमच्या पूर्ण फॅमिलीला सगळ्यांनी आमचा ब्लॉग आवडला असेल तर पूर्ण फॅमिलीला लाईक करा आमच्या सगळ्यांनी आणि ब्लॉग सगळ्यात.
Yeah.